मित्रांनो, पहिल्यापासून मी कधीच कधी नातेवाईक म्हणजे मामा, मावश्या, काक्या ह्यांच्या कधी कोणाच्या दारात गेलेले नाही मी. नव्हतंच का आपल्याला कोणी तर कशाला जायचं कोणाच्या तर. कधी मी हार मानली नाही. जिद्दीनेच आजपर्यंत जगत आले. उन्हाळे पावसाळे सगळे बघितलेत मी. पहिलं पहिलं वाटायचं वाईट, पहिलं पहिलं लय वाईट वाटायचं की मी एकटी आहे, मला आई नाही, वडील नाही, कुणी नाही. पण आता काय नाही वाटत. आता कोणाचं ध्यान येत नाही. हां, ध्यान येतं कोणाचं, ज्यांनी माझा सांभाळ केला होता, आजी आजोबा माझे, त्यांचं खूप ध्यान येतं मला. पण ते आता नाही त्या दुनियामध्ये. पण खूप सांभाळला त्यांनी लहानपणापासूनच. जसं कळत होतं ना तसे आजी आजोबाच आई वडील होते माझे. पण आता मग सगळे नातेवाईक आहेत आई वडिलाकडले, पण नाही कोणाचे तर जात. आता फक्त एकच नातं माझा नवरा. नवरा म्हणजे माझा खरंच माणूस आहे. एक अनाथ मुलगी होती, त्यांनी एक मला माणसात बसवलं. कसा असं नवरा, काळा गोरा वक्ता, दारू पिऊन मारणारा, कसा पण असो, नवरा ते नवराच असतो. एक टाईम मारलं तर दुसऱ्या टाईम उठून बोलणार, का गं मी तुला का रागाने मारलं म्हणून. नवरा ते नवराच असतो. त्याच्यासाठी मी कधी कोणाच्या दारात नाही. आपला नवरा चांगला आहे ना बस. आणि जाणार तरी कोणाच्या दारामध्ये, हायच नाही आपल्याला कोणी, तर बिनधास्त राहायचं. माझं एकच असतं, कष्ट करायचं, खायचं आणि बिनधास्त राहायचं. वाईट नाही वाटून घेत आता मी. पहिलं पहिलं वाटायचं वाईट, लय मनाला वाईट वाटायचं पहिलं. असे कोणाचे आई वडील बघितले, नातेवाईक बघितले की असं मला वाटायचं मला पण कोणीतरी भेटायला यावा, माझ्या आईने बहिणीने कोणी असावं, कोणीतरी मला भेटायला यावा, या गोष्टीची लय अपेक्षा करायची पहिले. पण आता काही नाही वाटत. आता एकच की देवा आपला साथीदार व्यवस्थित ठेव, ह्याच गोष्टीची आशा करते फक्त. नवऱ्याशी विना त्या बाईच्या जीवनाला शोभा नाही, कसा पण असो तो नवरा. मुलांचं काय, मुलांचं काय नाही, लहानाचे मोठे झाले, अठरा एकोणीस वर्षाचे झाले की ते आपला बाप होऊन लागतात. अठरा एकोणीस वर्षाचे झाले की त्यांना काय वाटतं, आम्ही हवेतच उडतात नुसते. त्यांना वाटतं आम्ही लईच मोठे झालो, आपल्याला ज्ञान शिकवतात. मुलांचं काय खरं नाही. आईवडिलाचं एकच कर्तव्य, त्यांना जन्म द्यायचा, अठरा वीस वर्षापर्यंत त्यांना लहानाचं मोठं करायचं, त्यांना रांकेला लावायचं. पण त्यांच्याकडून अपेक्षा करणं हे चुकीची गोष्ट आहे. मुलांकडून काय अपेक्षा करायचं, कोण कोणाचं आहे, कोण नसतं कोणाचं. पण आपलं जेवढं कर्तव्य आहे तेवढं कर्तव्य करीत राहायचं. त्यांना लहानाचं मोठं करणं, त्यांचं शिक्षण करणं, नंतर त्यांचं व्यवस्थित नोकरीला पाण्याला लग्नाला लग्न बिग्न झाल्याच्या नंतर त्यांचं काय कर्तव्य ते त्यांचे त्यांना समजलं तर समजलं, नाही तर नाही समजलं. आपण टेन्शन नाही घ्यायचं, मस्त राहायचं, मस्त खायचं. जो हात देवाला एवढंच मागायचं की हातपाय मजबूत ठेव कष्टाला आणि साथीदार व्यवस्थित ठेव, बस एवढंच मागते मी. घरात उपाशी बसले तरी कोणाच्या दारात जात नाही नातेवाईकाच्या. आपली परिस्थिती आपल्याला, हां परिस्थिती नाजूक आहे, पण फॅमिली खूप छान आहे माझी. हां तसं मला कोण दुखवत नाही, कोण काय बोलत नाही. कशाला दुखवते? मी कोणाच्या दारातच जात नाही तर कोणाला काही बोलतच नाही, उलटं सुलटं कशाला दुखवते ते मला? मी आणि माझा नवरा, माझी मुलं मस्त राहायचं, टेन्शन नाही घ्यायचं, हार नाही मानायची. जसा दिवस येईन तसं राहायचं, कधी कोणत्या गोष्टीची हार मानायची नाही, कधीच नाही हार मानत मी. घरात उपाशी बसले तरी हार नाही मानायचं, चल वरच आहे, जेव्हा चूल पेटन तेव्हा जेवण.